आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी आदरणीय श्री मारुतीजी मुळे साहेबांनी आपला वाढदिवस आपल्या कुटुंबियांसोबत न साजरा करता आदिवासी व दुर्गम भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरोली येथे 5 उत्पादक वृक्षांची लागवड करून साजरा केला. या समाजामध्ये नवीन आदर्श घालून दिला. या प्रसंगी ग्रामस्थांमध्ये एक सकारात्मक संदेश केलेला असून त्यांनी देखील आपल्या मुलींचे, मुलांचे तसेच आपल्या वाढदिवस अशा पद्धतीने समाज उपयोगी व पर्यावरणपूरक उपक्रम राबवून साजरे करण्याचा निर्धार केला. या उपक्रमाप्रसंगी ग्रामपंचायत अधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी हे देखील उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.